शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere, Israel आणि जर्मन टेक्नॉलॉजीनी शेती, JD Waghere technology ह्या तंत्रज्ञानाने आज महाराष्ट्रात हाहाकार माजवलेला आहे. कारण कमी क्षेत्रात जास्त उत्पादन कसं काढायचं हे नवं तंत्रज्ञान आपण डेव्हलप केलेलं आहे. तर यासाठी प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक ट्रेनिंग आपण दर रविवारी घेतो. जर आपली पण इच्छा असेल तर आपण कुठल्याही रविवारी तुम्ही येऊ शकता. आपल्याकडे आपण आंबा फळबागेचं, पेरू फळबागेचं ट्रेनिंग देतो. त्याची लागवड पद्धत, पाणी देण्याची पद्धत, ठिबक सिंचन कसं करावं, चर कसे मारावे, प्रत्यक्ष लागवड कशी करावी, खतं कशी द्यावी आणि मोहर संरक्षण, फवारणी शेड्यूल ह्या सर्व आपण प्रॅक्टिकली शिकवतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं प्रशिक्षण घेऊन आपल्या शेतातही इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजीनी शेती करायची असेल तर नक्की संपर्क करा. आमचा नंबर आहे ७८७५५३६४६५, अमोल सर. आणि जर आपल्याला पत्ता पाहिजे असेल तर मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आणि गुगल मॅपवरून जर सर्च करायचं असेल तर Waghere mango farm Nashik direct search करा, डायरेक्ट तुम्हाला लोकेशन भेटेल, डायरेक्ट येऊ शकताय. प्रत्यक्ष प्लॉट आहेत आपल्याकडं, प्रॅक्टिकल आपण शिकवतो. त्यामुळे प्रत्येक रविवारी अख्ख्या महाराष्ट्रातून शेतकरी मोठ्या संख्येने येत आहेत आणि चांगल्या प्रकारे शेती शिकून नवतंत्र अवगत करून जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळावं यासाठी प्रयत्न आमचा आहे. आणि तो या शिका आणि नवीन तंत्रज्ञान अवगत करून आत्महत्या मुक्त महाराष्ट्राचे जे आमचं स्वप्न आहे ते पूर्ण करा. Thank you.